नमस्कार, आम्ही अकोले गावचे ग्रामस्थ. इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार श्री दत्तामामा भरणे यांनी आमच्या गावासाठी, गावच्या विकासासाठी आमचे गावचे श्रद्धास्थान श्री संत भगवान बाबा मंदिर तसेच मंदिराचा सभामंडप आणि भक्तिनिवास यासाठी भरघोस असा निधी देऊन ते काम पूर्ण केले. तसेच अ, कॅनलवरील दोन पूल आणि ओढ्यावरील दोन पूल यासाठी तीन कोटी रुपयाचा निधी देऊन गावाच्या दळणवळणामध्ये अ, फार मोठी सुधारणा आणली. अ, तसेच वायसेवाडी अकोले रस्ता, कळस अकोले रस्ता, दलित वस्तीतील अंतर्गत सिमेंट रस्ते, अ, गावातील सर्व सिमेंट रस्ते व ड्रेनेज लाईन, समाज मंदिराचे सभामंडप, पी डी सी बँक गावामध्ये आणून गावातील सर्व लोकांना खूप मोठी मदत झाली आहे. त्यामुळं गावातील स्त्रियांसाठी अ, सुविधा झाल्या, बचत गट झाले, त्यांना पण आर्थिक व्यवहार अ, करता येऊ लागले. गावात जवळपास दीडशेपेक्षा जास्त.